मित्रांनो, गेल्या काही वर्षापूर्वी चिपळूणमध्ये सुद्धा पूर आला होता आणि या पुराला सुद्धा वृक्षतोड कारणीभूत आहे. तर वृक्षतोड झाल्यामुळे पूर कसा आला आणि का आला हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल की पूर वृक्षतोड केल्यामुळे कसा आला.
सगळं झालं ते. बरोबर तर
तर चला सुरू करूया व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पावसाळ्यामध्ये जो आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला होता त्या ठिकाणी पाणी घालण्यासाठी आलेलो आहोत. कारण झाडं लावणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते टिकवणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि तेच काम करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर मित्रांनो, सविस्तर बघा, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात हा जो परिसर आहे तो कसा दिसतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर जे आम्ही कशा पद्धतीनं परिश्रम करतोय पाणी घालण्यासाठी आणि पाणी कुठून आणतोय आणि कसं घालतोय ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. तुम्ही सुद्धा असा प्रयत्न नक्की करा. झाडे लावण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे, तुम्ही सुद्धा घ्या. मित्रांनो, पावसाळ्यात जे आम्ही वृक्षारोपण केलं होतं तो हा प्लॉट आहे आणि पाठीमागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही पावसाळ्यात कसा होता आणि आता कसा आहे. कोकणात एक अशी एक चुकीची पद्धत आहे पेटवून देण्याची, वनवे लावण्याची. हे वनवे सर्व मानवनिर्मित आहेत, 100% मानवनिर्मित आहेत. कारण वनवे लागण्यासाठी अनेक कारणं असतात. ती कारणं सुद्धा आता म्हणजे जे सांगितली जातात ती विश्वास ठेवण्यासारखी नाहीत. आणि ही झाडं जगवण्याचा आमचा अटीतटीचा प्रयत्न आहे. प्रत्येक आठवड्याला येऊन आमची टीम असं पाणी घालते झाडांना.
मित्रांनो, सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे आणि या फेब्रुवारी महिन्यात सुद्धा एवढी पाण्याची धार आहे. इथून वरून ह्या गोमुखातून वरून डोंगरातून पाणी या ठिकाणी येते आणि हेच पाणी आम्ही इथून कलेक्ट करून कॅन्डामध्ये भरून हे पुढं इकडं या आमच्या डाव्या साईडला म्हणजे या साईडला इथे या मंदिराच्या पलीकडल्या साईडला आम्ही झाडं लावले आहेत. तिथं गाडीवरनं घेऊन तिथं पाणी ते टाकतो आणि झाडं वाचवण्याचा प्रयत्न करतो.
झाडे अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते ऑक्सिजन प्रदान करतात, कार्बन साठवतात, माती स्थिर करतात आणि ग्रहावरील सर्वात मोठी वनस्पती म्हणून जगाच्या वन्यजीवांना जीवन प्रदान करतात. ते आम्हाला साधने आणि निवारा साहित्य देखील प्रदान करतात. झाडं आपल्याला अन्न, लाकूड आणि इतर अनेक आवश्यक साहित्य पुरवतात. खाली पूर्ण पांढरं झाल्यामुळं झाडं दिसत नाहीत, परंतु सगळे झाडं आम्ही जेवढी लावली होती तेवढी सगळी झाडं आलेली आहेत. काही म्हणजे पाण्यामुळं हे झाली, जगू शकले नाहीत, छोटा हे बुंदा असल्यामुळं, पण सगळे झाडं आलेत. हे बघा, ही पूर्ण अशी झाडं लावली होती.
झाडे लावा झाडे जगवा म्हणून उपयोग नाही, तसंच झाडं लावून ती जगवणं गरजेचं आहे. हाच आमचा यातून एक संदेश आहे. झाडं जगली तर ही सजीव सृष्टी जगणार आहे. त्यामुळं हा आमचा प्रयत्न चालू आहे एक. तुम्ही सुद्धा जमेल तिथं झाडं लावा आणि ती जगवा. मित्रांनो, पावसाळ्यात स्वर्गास समान वाटणारा हा नजारा उन्हाळ्यात किती कुरूप दिसतोय बघा. हे जपणं गरजेचं आहे, परंतु एक ही विकृती आहे पेटवून देणं.
मित्रांनो, डॉक्टर दास यांनी सांगितले होते की एक झाड आपल्याला 50 वर्षाच्या जीवनात 2 लाख डॉलरची सेवा देते. या सेवामध्ये ऑक्सिजनचे उत्सर्जन, मातीची धूप रोखणे, माती खतयुक्त करणे, पाण्याची पुनर्प्रक्रिया करणे आणि हवा शुद्ध करण्यासारख्या सेवा समावेश. 1979चा महागाईचा दर लक्षात घेऊन गणना केल्यास एका झाडाच्या सेवांचे मूल्य सुमारे 5 कोटी रुपये होते. दिल्लीची NGO Delhi ग्रीन्सने 2013मध्ये केलेल्या अभ्यासात एक निरोगी वृक्ष वर्षात जेवढा ऑक्सिजन देतो तो खरेदी करायचा झाल्यास ही किंमत 30 लाख रुपयापेक्षा जास्त होईल. एक झाड अमूल्य आहे, मात्र झाड लावण्याचे प्रयत्न किती महत्त्वाचे आहेत हे यातून दिसते.
एक झाड 22 किलो कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. एक झाड वर्षात 100 किलोपर्यंत ऑक्सिजन देते. एका व्यक्तीस वर्षाला 740 किलो ऑक्सिजनची गरज असते. एका झाडाच्या साहाय्याने वार्षिक 3500 लिटर पाणी पाऊस पाडू शकतो. चिपळूण आत्ताच काही वर्षापूर्वी जो पूर आला होता त्याला इथली वृक्षतोड कारणीभूत आहे, तर समजून घ्या नीट.
IIT खरगपूरच्या एका अभ्यासानुसार देशात ज्या राज्यात वन कमी आहे किंवा होत आहे तिथे पुरामुळे जास्त नुकसान झाले आहे. नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूरच्या 56 देशांच्या आकडेवारीच्या अभ्यासात ही बाब समोर आली आहे. त्यानुसार ज्या देशामध्ये नैसर्गिक वनक्षेत्र 10% कमी झाले तेथे पूर येण्याची शक्यता 4 ते 28% वाढली आहे.
मित्रांनो, स्वर्गासारखा दिसणारा पावसाळ्यातला हा परिसर आता सध्या कसा दिसतो तो नक्की पहा. पुढे छोटे दोन व्हिडिओ दिलेत आणि सविस्तर पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आम्ही वृक्षारोपण केले त्यावेळेचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथं जाऊन संपूर्ण व्हिडिओ पहा.